श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ब्लॉग स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझे स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला समजलेच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. हो, व्हिडिओ आहे आपल्या गाई संदर्भात. श्रावण महिन्यात गाईला कोणती गोष्ट खायला घालायची आहे, यानं आपल्या घरातील वाईट परिस्थिती, गरिबी आणि जे पण आपल्याला अडचणी आहेत त्या सर्व दूर होतील. गाईला हिंदू धर्मात खूप मोठं पवित्र स्थान आहे आणि आपला हा श्रावण महिनाही खूप पवित्र आहे. त्यामुळं हा इतका चांगला योग जुळून आला आहे, त्यामुळं तुम्ही हा उपाय नक्की करून पहा, याचा फरक नक्की पडणार आहे. श्रावणात ही एक गोष्ट गाईला खाऊ घाला, तुमची गरिबी दारिद्र्य दूर होईल. नमस्कार मित्रांनो, माता देवी पार्वती भगवान शिवाला म्हणते, हे भगवान, श्रावण महिन्याच्या उपवासात गाईला कोणते फळ खायला दिल्याने पुण्य प्राप्त होते, गाईला भाकरी दिल्याने काय परिणाम होतो आणि गाईच्या कोणत्या भागाला स्पर्श केल्याने रोग दूर होतात. भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, आज तू गाईला संपूर्ण जगाची माता मानली आहेस आणि संपूर्ण जगाच्या 33 कोटी देवी देवतांचा गाय ही गंधर्वाचा वास आहे. हे देवी पार्वती, तुझ्या या प्रश्नाचे उत्तर देण्याआधी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो, ज्याच्या श्रवणाने मनुष्याचे सर्व पाप नष्ट होतात. तेव्हा माता पार्वती म्हणाली, हे भगवान, यामुळे संपूर्ण मानवजातीला फायदा होईल आणि हे माझे परम सौभाग्य आहे की श्रावण महिन्यात गायीची सेवा केल्याने लोकांना सुखसमृद्धी आणि इच्छित फळ मिळते. भगवान शिव कथा सांगायला सुरुवात करतात. पृथ्वीवर दिलीप नावाचा राजा होता. महाराज दिलीप हे धर्माचे पालन करणारे आणि प्रजेला सदैव सुखी ठेवणारे होते. सुनंदा दिलीप यांची पत्नी होती. पण अनेक वर्ष उलटून गेली तरी राणीला मूल झाले नाही. तेव्हा महाराज दिलीप एकटेच बसून विचार करू लागले की मी कधीच कोणाचे पाप केले नाही आणि मी माझे सर्व कार्य केले, नेहमीच धर्माच्या मार्गाने गेलो. माझ्या नशिबात काय लिहिले आहे बरं, असा विचार करून तो खूप काळजीत पडला. मग त्याच्या मनात एक विचार आला की ही समस्या फक्त गुरु वशिष्ठजींनाच सोडवू शकतात आणि तेच मला माझ्या दोषाबद्दल सांगू शकतात आणि पुत्रप्राप्तीसाठी काही उपाय देखील सांगतील. महाराज दिलीप आपल्या पत्नीसह आश्रमात गुरु वशिष्ठजींच्या आश्रमात पोहोचले. वशिष्ठजींनी महाराज दिलीप यांचे स्वागत केले. वशिष्ठजी महाराज दिलीपला म्हणाले, हे राजा, तुझे आणि राणीचे आज अचानक इथे येण्याचा उद्देश काय आहे? एका महान सम्राटाला आपले राज्य सोडून या जंगलात का बरं यावेसे वाटले?
युवा कुळातील सर्व राजे पुत्रांना जन्म देऊन तपश्चर्या करण्यासाठी जंगलात जातात, पण तुम्ही तर तरुण आहात आणि नुकतेच तुम्ही राज्याचा भार आपल्या हातात घेतला आहे. तुला अजून मूल देखील झाले नाही. तुझ्यासारख्या महान सम्राटाला हे शोभत नाही. महाराज म्हणाले, गुरुदेव, मी तपश्चर्या करायला आलो नाही. तुमच्याकडे मदत मागण्यासाठी उद्देशाने आलो आहे. कृपया मला मदत करा. मला खूप वेदना होत आहेत.
तेव्हा महर्षी म्हणाले,
हे राजा, तुमच्यासारख्या महान सम्राटाला मदतीची गरज का आहे बरं? तुम्ही स्वतःच रक्षण करण्यासाठी सक्षम आहात. महाराज दिलीप म्हणाले, हे गुरुदेव, मला हे जाणून घ्यायचे आहे की मला आजपर्यंत कोणत्या दोषामुळे पुत्रप्राप्ती झाली नाही. कृपया करून तुम्ही दैवी शक्तीने मला दोष सांगा आणि तो दोष दूर करण्याचा उपाय देखील सांगा. संतानाशिवाय माझे जीवन निरर्थक आहे.
यावर महर्षी म्हणतात,
हे राजा, मी तुला नक्कीच मदत करीन.
महर्षी त्यांच्या दिव्य दृष्टीने
महाराजांच्या भूतकाळात डोकावू लागले आणि त्यांना राजाची एक चूक कळली, ज्याने तुम्हाला ज्ञान नाही. तुला माहिती नाही की इंद्रलोकात देवराजांना भेटून तू परत येत होतास तेव्हा वाटेत एका कल्पाच्या झाडाखाली उभ्या असलेल्या गाय आणि तिच्या वासराकडे तू दुर्लक्ष केलंस. ती गाय आणि तिचे वासरू भुकेले होते. त्या गायीने तुझ्याकडे मदत मागितली, पण तू त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. तू तुझ्या आनंदात हरवून गेलास आणि तू त्या गायीची हाकही ऐकली नाहीस. तुझी कृतज्ञता पाहून ती गाय खूप दुःखी झाली आणि तुला शाप दिला. हे मनुष्या, गायीला कष्टात पाहून तिला मदत करत नाही, भुकेल्या गायीला खाऊ घालत नाही, हे महापाप आहे आणि त्या गायीच्या शापामुळे तुला संतान प्राप्त होत नाही.
अशा प्रकारे महर्षींनी
महाराज दिलीपला त्यांची चूक सांगितली, जी ऐकून महाराज खूप दुःखी झाले आणि पश्चाताप करून म्हणाले, हे देवा, मला क्षमा करा. माझ्या मूर्खपणामुळे गायीला आणि तिच्या कोमल वासराला इतका त्रास सहन करावा लागला. गायीची निशब्द सेवा करू न शकण्याचा अधिकारही मला नाही. हे गुरुदेव, मला माझी ही चूक सुधारायची आहे. कृपया मला काही उपाय सांगा ज्याने मी या गंभीर पापातून मुक्त होऊ शकेल. माझा गुन्हा माफीसाठी योग्य नाही, पण तरीही मला प्रायश्चित्त तर करावेच लागेल.
मग महर्षी म्हणू लागले,
हे राजा, असे दुःख करून घेऊ नकोस. या पापातून मुक्त होण्याचा निश्चित मार्ग आहे. तू माझ्या आश्रमातील नंदिनी नावाच्या गायीची सेवा कर. ती त्याच कामधेनू गायीची कन्या आहे, जिला तुम्ही तुमच्या पत्नीसह मदत केली नाही. तुम्ही त्या गायीची सेवा करा आणि तिची पूजा आराधना करा. ती तुम्हाला पुत्रप्राप्तीसाठी नक्कीच मदत करेल. नंदिनी गाय बाहेरून त्या आश्रमात प्रवेश करते. ती गाय येताना पाहून हे राजा, ही नंदिनी गाय जी केवळ आमचे स्मरण करते, ती स्वतःहून आली आहे.
महर्षी म्हणाले,
ही गाय तुमचे दुःख नक्कीच दूर करेल. वनातील नंदिनी गायीच्या मागे तुम्ही जा. जंगलात राहणाऱ्या वन्य प्राण्यांपासून तिचं रक्षण करा आणि आश्रमात परतल्यावर राणी सुनंदा यांनी या गायीची सेवा करावी. ही गाय तुम्हाला नक्कीच पुत्रप्राप्तीचे वरदान देईल. महाराजांनी महर्षी यांना वचन दिले.
सकाळी राणीने गायीची पूजा केली आणि महाराज गायीला चरायला जंगलात घेऊन गेले. ती गाय चालायला लागली की महाराज तिच्या मागे जायचे आणि हिरवे गवत आणायचे आणि ती गाय झाडाखाली बसल्यावर ती गाय चरायला सुरुवात करायची. तेव्हा महाराज गायीचे संरक्षण करायचे, तिच्या डोक्यावरून हात फिरवायचे. अशा प्रकारे नंदिनी गायीची सेवा करायची. जेव्हा सकाळ संध्याकाळी तेव्हा गायीला घेऊन आश्रमात परत आले. आश्रमात परत येताच गायीने तिच्या खुरांनी महाराजांच्या अंगावर धूळ उडवली. त्यामुळे महाराजांचे शरीर शुद्ध पवित्र झाले आणि त्यांचे सर्व पापे नष्ट झाली. मग महाराणी सुनंदा त्यांनी पुढे येऊन नंदिनीचे स्वागत केले आणि गायीची विधिपूर्वक पूजा केली आणि वारंवार तिच्या चरणी डोके टेकवले. मग त्या गायीला प्रदक्षिणा करून ती हात जोडून त्या गायीसमोर उभी राहिली. तेव्हा त्या गायीने त्या राणीची पूजा स्वीकारली आणि राणीकडे पाहिले. गायीने राणीकडे पाहताच ती अत्यंत पवित्र झाली. अशा प्रकारे महाराज दिलीप यांना त्या नंदिनी गायीची सेवा करत 20 दिवस गेले. त्यानंतर 21व्या दिवशी महाराज गायीला घेऊन जंगलात गेले. तेव्हा ती चढत चढत हिमालय पर्वतावर गेली आणि महाराजही तिच्या मागोमाग त्या पर्वतावर उभे राहून त्या हिमालय पर्वताचे सौंदर्य पाहत होते. इतक्यात सिंहाने नंदिनी गायीला पकडले. तावडीतच अडकलेल्या नंदिनी गायीचा आक्रोश महाराज दिलीप यांना ऐकू आला नाही. नंदिनी गाय दयनीय आवाजात म्हणू लागली, हे राजा, माझे रक्षण कर. राजाने गायीचे हाक ऐकताच एका भयंकर सिंहाने गाय पकडल्याचे पाहिले आणि त्या गायीच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होती. ते पाहून महाराज व्याकुळ झाले आणि त्यांनी ताबडतोब आपला बाण काढून धनुष्याच्या तारावर ठेवला आणि त्याच वेळी सिंहाला मारण्यासाठी ती तार ओढली. सिंहाने महाराजांकडे पाहिले आणि महाराजांचे शरीर सुन्न झाले. त्याची शक्ती क्षीण झाली. त्याचे सर्व सामर्थ्य नष्ट झाले. आता तो बाण सोडण्याची ताकदही त्याच्यात उरली नाही. मग सिंह त्या राजाला म्हणू लागला, हे राजा, माझ्यावर हल्ला करणे तुझ्या सामर्थ्यात नाही, कारण भगवान शिव माझ्या पाठीवर पाय ठेवून नंदीवर बसतात. म्हणूनच मला मारण्याचा प्रयत्न करू नका आणि इथून परत जा. निर्मात्याने आज या गायीला माझे अन्न म्हणून नियुक्त केले आहे, म्हणून त्यात हस्तक्षेप करू नका. मला माहीत आहे की तू सूर्यवंशात जन्मलेला राजा आहेस. या हिमालय पर्वतावर भगवान शिवाची माया पसरली आहे, म्हणूनच तू लगेच इथून निघून जा. महाराज बोलू लागले, हे मृगराज, कृपया गायीला मारू नका. ही नंदिनी गाय व महर्षी वशिष्ठांची इच्छा पूर्ण करणारी गाय आहे. तिला मारल्यास फार मोठे पाप होईल. गुरुदेवांनी मला या गायीचे रक्षण करण्याचा आदेश दिला आहे.
तुम्ही भगवान शिवाचे भक्त आहात. तुमच्या हातून गाय सोडवणे मला अशक्य आहे. म्हणूनच हे मृगराज, या गायीच्या बदल्यात मी तुला माझे शरीर अर्पण करतो. म्हणजे तुझी भूक भागेल आणि या गायीचे रक्षण होईल आणि माझे वचनही पूर्ण होईल. गायीच्या रक्षणासाठी माझ्या प्राणाची आहुती दिल्यानेच मला उत्तम मार्गाची प्राप्ती होईल. असे बोलून राजाने हात जोडून सिंहासमोर बसले आणि डोळे मिटले. तेव्हा अचानक राजाला शब्द ऐकू आले, बेटा उठ. तुझ्या सेवेने, कृतज्ञतेने आणि धर्माचे पालन केल्याने मला खूप आनंद झाला. हे ऐकून राजा उठून उभा राहिला आणि समोर गाय पाहिली आणि सिंह कुठेच दिसत नव्हता. तेव्हा नंदिनी गाय राजा दिलीपला म्हणू लागली, हे राजा, मी माझ्या भ्रमाने सिंहाचे रूप धारण केले आहे. मी तुझी परीक्षा घेतली आणि यमराज तुला पकडण्याचा विचारही करू शकत नाही. तू माझ्या रक्षणासाठी जीव द्यायला तयार होतास, म्हणूनच मी तुझ्यावर खूप आनंदी आहे. आता तू मला वरदान माग. तुझी जी इच्छा आहे ती मी नक्की पूर्ण करेल. असे सांगून महाराज दिलीप म्हणाले, हे गाई, तू माझ्या मनातील इच्छा जाणून घे. कृपया मला पुत्रप्राप्तीचे वरदान दे. नंदिनी गाय म्हणाली, बेटा, त्या पानाच्या कुंडात माझे दूध आहे, ते पिऊन घे. याने तुला एक अत्यंत हुशार व प्रतिभावान पुत्र प्राप्त होईल. महाराज दिलीप म्हणाले, हे माते, तुझे गोड वचन ऐकून मी तृप्त झालो आहे. आता तू माझ्याबरोबर आश्रमात ये. मी तुझी पूजा विधिवत पूजा करून मी तुझे अमृत समान दूध पितो. त्यानंतर महाराज दिलीप त्या गायीला आश्रमात घेऊन गेले. तेव्हा राणी सुनंदाने त्या गायीची पूजा केली. तेव्हा गाय म्हणाली, हे राणी, जर तू माझ्या पाठीला हात लावलास तर तुला खूप हुशार, बलवान आणि विद्वान मुलगा मिळेल. त्यानंतर राणीने गायीच्या पाठीला स्पर्श केला आणि तिचं अमृतसारखं दूध प्रसाद म्हणून ग्रहण केलं. त्यानंतर राणीने विधिवत गायीची पूजा देखील केली. राजा आणि राणीने श्रावण महिन्यात उपवासाला गायीला केळीचा प्रसाद खायला दिला. त्यामुळे त्यांचे इतर दोषही नष्ट झाले आणि पुण्यप्राप्ती झाली. त्या दोघांचा आनंद पाहून महर्षी वशिष्ठ म्हणाले, हे राजा, आता ही गाय तुमच्या दोघांवर प्रसन्न आहे. जो कोणी गायीची सेवा करेल, तिची प्रदक्षिणा करेल, त्याची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. जो कोणी गायीचे रक्षण करतो त्याला कधीच दुःख येत नाही. गायीचे दूध पिणारा सर्व रोगांपासून दूर राहतो. जो गायीच्या पाठीवर हात फिरवतो, तिच्या कुबड्याला स्पर्श करतो, जो गायीचे दान करतो त्याचे सर्व दोष आणि पाप नष्ट होतात. गाय सर्व पापांचा नाश करणारी आणि सर्व इच्छा पूर्ण करणारी आहे. म्हणून नेहमी तिचे रक्षण करावे, तिची पूजा केली पाहिजे. असे केल्याने मनुष्याला सर्व सुखाची प्राप्ती होते आणि त्याचे दारिद्र्य नाहीसे होते. जी स्त्री गायीला भाकरी पोळी खायला देते तिला सौभाग्य प्राप्त होतं. गाय ही समस्त पापांचा नाश करणारी आणि सर्व इच्छा पूर्ण करणारी आहे. त्यामुळे गायीचे रक्षण करा, तसेच तिला भोजन खायला द्या. इतके केल्याने सुद्धा मनुष्याला ऐश्वर प्राप्त होते, दारिद्र्याचा नाश होतो. अशा प्रकारे महाराज दिलीप यांनी गायीची सेवा केल्यामुळे त्यांना पुत्रप्राप्ती झाली. त्या मुलाचे नाव रघु ठेवण्यात आले. त्यानंतरच त्याचा वंश रघुवंश या नावाने प्रसिद्ध झाला.
भगवान शिव पार्वतीला बोलले, मी तुला सांगतो की श्रावणात गोमातेला केळीचा प्रसाद खायला दिल्याने तसेच श्रावण सोमवारच्या दिवशी व्रत करताना जर कोणी गोमातेला केळीचे फळ खाऊ दिले तर त्याची सर्व पापे नष्ट होतात. तो सर्व दुर्गुणांपासून मुक्त होतो आणि त्याचे श्रावणातील व्रत देखील सफल होते. केळीचे फळ गाईला खूप प्रिय आहे, म्हणूनच हे फळ श्रावण महिन्यात किंवा श्रावणात सोमवारी गाईला खाऊ घालावे. जो माणूस रोज गाईची सेवा करतो, तिला केळी फळ खाऊ घालतो, त्याला चांगली गती मिळते. गाईचे शेण, मूत्र, दूध, तूप हे असे 6 अवयव मिळतात. हे अत्यंत पवित्र आणि शुद्धीकरणाचे साधनही आहेत. गाईच्या शेणापासून बिल्ववृक्ष जन्माला आला, ज्याच्यात माझे अस्तित्व आहे. गाईच्या शेणापासून कमळाच्या बीजांचा जन्म झाला. गोमूत्रापासून गुग्गुल तयार झाले, जे दिसायला आनंददायी आणि सुगंधाने परिपूर्ण आहे, जे सर्व देवांचे अन्न आहे. जगातील मूळ तुपापासून अमृत तयार होते, जे देवतांच्या समाधानाचे साधन आहे. गायीद्वारे यज्ञ केला जातो. भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, गायीच्या शरीरात 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. ती अत्यंत पवित्र, निर्मळ, शांत, निष्पाप जीव आहे. वेदांमध्ये गायीला सर्वांचे पालन पोषण करणारी कामधेनू गाय म्हटले जाते. फक्त तिला बघूनच माणसाची पापे नष्ट होतात. म्हणून कधीच निष्पाप गायीचा छळ करू नका. गायीला कधीच मारू नका. गायीचे मारणे हे शास्त्रात सर्वात मोठे मोठे पाप मानले गेले आहे. ज्यांच्या घरी गायीपासून मिळणारे पंचगव्य जर तुम्ही घरात ठेवले तर त्यांच्या घरात कधीही दुःख किंवा गरिबी येणार नाही. जो व्यक्ती दररोज कोणत्या ना कोणत्या प्रकारे गायीची सेवा करतो, जी स्त्री पहिली पोळी भाकरी गायीसाठी करते आणि तिला ती खायला घालते, ती सदा सौभाग्यवती राहते. तसेच शास्त्रात गायीला लक्ष्मीचे रूप मानले जाते.
मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? गायीविषयी थोडीशी माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुम्ही पण करून बघा. श्रावण महिन्याचं फलित तुम्हाला नक्की मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.